नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मी आज तुम्हाला पुन्हा लिलीचे रोपं दाखवत आहे. 15 दिवस झाले असावेत आणि पुन्हा याला आता नवीन कळ्या आलेल्या आहेत. फूल पण उमललेलं आहे आणि 2-3 कळ्या आलेल्या आहेत. तिकडे एक कळी, ही एक आणि इकडे एक आहे कळी, छोटीशी कळी आहे इकडे. तर त्याच्या बिया पण मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि हे सुंदर असं फूल उमललेलं आहे. तर पाऊस पडून गेला आणि झाडांना वेगळं तेज आलेलं आहे, ते सुद्धा आपण पाहूयात. तर आज थोडक्यात आपण गार्डन ओव्हरव्ह्यू म्हणून आपण हा व्हिडिओ पाहूयात. तर हे गुलाबाचं रोप आहे आणि सुंदर अशा कळ्या आणि गुलाब आलेली आहेत. तर हे तुम्ही गुलाब पाहू शकता, खूप सुंदर कलर आहे आणि खूप सुंदर अशा रीतीने हे उमलत आहेत गुलाब. कळ्या पण भरपूर आलेल्या आहेत. तुम्ही पहा किती सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत आणि गुच्छाने असे गुलाब एकाच वेळी उमलतात. आणि इकडे पहा, ही जुई किती उमललेली आहे. खूप सुंदर फुले असतात हिची आणि सुगंध खूप सुंदर आहे जुईच्या फुलांचा आणि गुच्छाने उमललेली आहेत. तुमच्याकडे जर असेल जुईचं रोप तर तुम्हाला नक्कीच त्याचा अंदाज येईल किती सुंदर सुगंध असतो ते. तर हे जुईचं झाड पण छान झालेलं आहे आणि मोगऱ्याला आता फुलं नाहीयेत, तर एकच फुल उमललेलं आहे मोगऱ्याचं. तर अजून गुलाबाची फुलं पाहूयात आपण. खूप सुंदर असं हे फुल उमललेलं आहे. देशी गुलाब आहे, सुगंध खूप छान असतो. नर्सरीमध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा कटिंग पासून सुद्धा तुम्ही हे उगवू शकता. तर हे खूप मोठं झालेलं आहे आणि याची कटिंग करावी लागेल. मोठं झालं की त्याची कटिंग करावी लागते, म्हणजे त्याला दुसरे फुटवे येतात. तर याचा सुगंध खूप असतो आणि याचं गुलकंद केलं जातं. तर या बाजूला हे हळदी कुंकूचं आलेलं आहे. याचा सुद्धा कलर खूप छान आहे, पण याला सुगंध वगैरे काही नसतो. ही हळद आहे आणि ही मनानेच उगून आलेली, ही हळद मनानेच उगून आलेली आहे पाऊस पडल्यानंतर. हा केवडा आहे आणि हे गवती चहा, आवळ्याचं रोप, अननस आणि इकडे हे सुंदर असे गुलाब उमललेले आहेत.
पण उन्हाने जरा सुकलेले आहेत. हे गुलाब उन्हाने सुकलेले आहेत आणि हवेने याच्या पाकळ्या सुद्धा उडून गेलेल्या आहेत. हे सुद्धा खूप सुंदर कलरचं गुलाब आहे. हे एक गुलाब उमलत आहे, कळ्या आलेल्या आहेत आणि खूप सुंदर असे गुलाब तयार झालेले आहेत. असं वाटतं खूप वेळ पाहत राहावं यांना, यांच्यापासून दूर जाऊ नये असं वाटतं, तेवढा वेळच मिळत नाही. पण इकडेही जास्वंदी आहे आणि जास्वंदीचं खूप सुंदर फूल उमललेलं आहे आज. आणि हे एक जास्वंदीचं फूल आहे, पण ते कळी आहे, तिकडे एक कळी आहे आणि ही एक जास्वंदी आहे, तिला आता फुलं नाहीत. आणि हे आहे ब्रह्मकमळ. हे 4-5 महिन्यापूर्वी मी लावलं होतं याला वरती आणून. कसलं सुंदर कलरचं हे झालेलं आहे कळीच. आता हे थोड्या दिवसांनी जेव्हा उमलेल तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवीन. ब्रह्मकमळाला सुद्धा खूप सुंदर कलरच्या कळ्या आलेल्या आहेत. तर लिलीचं आज एकच फूल उमललेलं आहे आणि हे जरा वेगळं फूल आज उमल. तर फोन थोडासा ओव्हरहीट झालेला आहे, त्यामुळे बंद पडत आहे. तर आपण पटकन पाहून घेऊयात. हे एक पिवळं गुलाब आहे, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि हा एक कलर आहे, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा.
वांगे सुद्धा पाहिलेले आहेत. आज मी एवढे वांगे काढलेले आहेत. तर हे वांग्याचं रोप आहे आणि खरबुजाचा वेल पाहिला होता आपण मागच्या वेळेस, आणि हे छोटंसं खरबूज तयार झालेलं आहे आणि हे एवढे वांगे निघालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.